आदरणीय vitthal jadhav आणि परमादरणीय ताईसाहेब जाधव आणि आपण सर्व शांतिदूत परिवाराचे सभासद, मी आपल्याबद्दल सर्वांच्या प्रती मी कृतज्ञता व्यक्त करतो. अमृत महोत्सवी वर्षानिमित्त बाहेर कार्यक्रम अनेक झाले, पण या घरामध्ये साजरा होणारा पहिला कार्यक्रम आणि तोही शांतिदूतच्या परिवारांच्या प्रेमानं, आत्मीयतेनं भारावून गेलेला असा मी अनुभवतो आहे. आम्ही दोघे अनुभवतो. मला एक दोन ओळीमध्ये जाधव साहेबांनी ओळख करून दिली की शांतिदूत परिवाराचं ध्येय धोरण काय आहे त्यांनी सांगितलं. मी प्रचंड प्रभावित झालो. याचं कारण मी आयुष्यभर जे करत आलो आहे त्याचीच मला शांतिदूत परिवाराचा अविभाज्य भाग आहे. विश्वशांतीसाठी आपण प्रयत्न करत आहात, अपंगांची सेवा आपण करत आहात, निसर्गाच्या सानिध्यामध्ये रमून त्याच्याशी एकरूप होऊन निसर्गाशी संवाद साधण्याचा प्रयत्न चालू आहे आपला. समाजकार्य, मानवी कल्याण, स्त्रीमुक्ती अशी सर्व विधायक गोष्टींचा एक समुच्चय म्हणजे आपल्या शांतिदूत परिवाराचा ध्येय आहे आणि तो ध्यास आपल्या सर्वांमध्ये आहे. दुसरे मला खूप जाणवलं चांगले की अनेक संस्था ते कट्टरपणे अशा वागतात, पण तुमच्याकडे फ्लेक्झिबिलिटी, जसं जसा वेळ ज्याला मिळेल, ज्याला जसं काम जमेल. आमच्या या ताई आता कोकणामध्ये आदिवासींचं काम करतात, जी एक शांतिदूत परिवाराची वेगळी ओळख आहे. माझ्या चिंतनाचा, माझ्या लेखनाचा मुख्य विषय आता आदिवासींचा आहे. मी आदिवासीमध्ये काम केलेलं आहे 6 महिने. आता पुढल्या 5, 6, 7, 3 तारखा दिल्यात मला त्यांनी. 1 तारीख निवडायची. अखिल भारतीय आदिवासी साहित्य संमेलन होणार आहे पुण्याला, त्याचं मला अध्यक्षपद दिलं विनायक तुमरामाने आणि आता 3 दिवसापैकी मला तारीख ठरवून त्यांना द्यायची आहे. म्हणजे मागे मी उद्घाटक म्हणून गेलो, पण साधारणपणे मुस्लिममध्ये किंवा कुठल्याही धनगर समाजामध्ये, काय कुठल्या ह्याच्यामध्ये, ख्रिश्चन धर्मामध्ये संमेलन घ्यायचं असेल तर त्या धर्माचा अध्यक्ष संमेलन असतो आणि उद्घाटक मग दुसऱ्या धर्माचा चालतो. म्हणून मी आदिवासी संमेलन उद्घाटक म्हणून अनेक केली, मी केली आणि दुसऱ्या धर्माचा म्हणून गेलो. पण यावेळेला आधी मी म्हटलं मी आदिवासी नाही आहे आणि तुम्ही आदिवासी समाजातल्या कुण्याही माणसाला तुम्ही द्या असं मी त्यांना म्हणालो. तर ते म्हणले की तुम्हाला आत्तापर्यंत उद्घाटक म्हणून 2 वेळा बनवलं होतं, आता आम्हाला तुम्हाला अध्यक्षपद द्यायचं आहे.
म्हणजे ही माझी एक वेगळी ओळख आहे आणि ती तुमच्याही शांतिदूत परिवाराची ओळख आहे, कारण तुमच्या रूपाने ती मला कळाली. दुसरी गोष्ट, कुठलाही भेद मानायचा नाही. समतेचं मी आता गृहीतच धरलं ते, म्हणजे शांतिदूत परिवाराचं चरित्रही कळालं, चित्रही डोळ्यासमोर आलं तुमच्या रूपानं. आणि मुख्य म्हणजे vitthal jadhav आणि ताईसाहेब या दोघांचा जे कंबाईंड असा प्रकारचा संसारी जे शहाणपण आहे ते याच्यातून निर्माण झाले मला दिसतं. ही विशेष ओळख मला जाणवली आणि काहीही फरक तुमच्या माझ्यामध्ये नाही असं मला लक्षात आलं. त्यामुळे मी तुमच्या परिवाराचा मी एक घटक आहे. मला आतापर्यंत लांबून लांबून शांतिदूत परिवार मला माहीत होता, ऐकून होतो. जाधव साहेबांची भाषणं ऐकली, काही आमचे एकत्र होतो आम्ही. भोसले यांच्या मला वाटतं कार्यक्रमाला एकत्र होतो आपण, DSP Bhosale काहीतरी होते.
नंतर नगरला संताजी घोरपडेच्या कार्यक्रमाला
त्यांच्या ते होता आपण. तर हा परिचय होता, पण एवढा डिटेल असं नव्हतं. आणि घरी आल्यानंतर आत्मीयता मला जाणवली. आपल्या जे माझ्या घरी येऊन मला पुरस्कार देतात म्हणजे फार महत्वाची गोष्ट आहे. एका अर्थानं आमच्या आयुष्याची पावती आहे, आमच्या जगण्याची पावती, आमच्या लेखनाची पावती आहे, आमच्या भाषणाची पावती आहे. आणि हे ग्रस्त तर संतवाणीचा म्हणजे चालता बोलता अशा प्रकारचा विद्यापीठच आहे.